नमस्कार, मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत मोबाईल डेअरी सॉफ्टवेअर आपण कम्प्युटरमध्ये कशाप्रकारे लॉग इन करू शकतो. तर आपल्याला सेटिंगमध्ये यायचं आहे, त्यानंतर संकलन केंद्र माहितीमध्ये यायचं आहे. तर संकलन केंद्र माहितीमध्ये आल्यानंतर आपल्याला थोडं खाली यायचं आहे, तिथं आपल्याला इतर सेटिंग असं दिसून येतं. इतर सेटिंगमध्ये आपल्याला सर्वात शेवटी कम्प्युटर लॉगिन हे ऑप्शन दिसून येते, जे की आपल्याला बंद दाखवते. तर आपल्याला याला चालू करायचं आहे. तर याला क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे याला चालू करून घ्यायचं आहे. तर चालू केल्यानंतर आपल्याला याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर आपल्याला यायचं आहे ॲप्लिकेशनच्या मेन पेजवरती. ॲप्लिकेशनच्या मेन पेजवरती आल्यानंतर एक वेळा ॲप्लिकेशन आपल्याला रिफ्रेश करून घ्यायचं आहे. तर रिफ्रेश केल्यानंतर आपल्याला पुन्हा सेटिंगमध्ये यायचं आहे. सेटिंगमध्ये आपल्याला तीन नंबरचे ऑप्शन कम्प्युटर लॉगिन हे दिसून येते. तर इथून आपण स्कॅन करून कम्प्युटरला लॉगिन करू शकतो. तर या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपला कॅमेरा इथे चालू होऊन जातो, जेणेकरून आपण ते क्यू आर स्कॅन करून त्याला लॉगिन करू शकतो. तर पुढची प्रोसेस आता आपण बघणार आहोत. गुगल क्रोममध्ये आल्यानंतर आपल्याला कम्प्युटरला मोबाईल डेअरी कम्प्युटर लॉगिन हे सर्च करायचं आहे. Mobile dairy computer login search केल्यानंतर आपल्याला इथे एंटर करायचं आहे. एंटर केल्यानंतर एक नंबरची जी लिंक आपल्याला दिसून येते लॉगिन म्हणून, याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर इथे मोबाईल नंबर पासवर्ड विचारतं आहे आणि स्कॅनर आपल्याला दाखवते. तर मोबाईल नंबर पासवर्ड टाकून पण लॉगिन करू शकतो आणि स्कॅन करून पण आपण त्याला लॉगिन करू शकतो. तर उजव्या कॉर्नरला आपल्याला इथे भाषा निवडण्यासाठी पण ऑप्शन दिलेले आहे. तर आपण आपल्या पद्धतीने कुठलीही भाषा निवडू शकतो, मराठी, हिंदी, इंग्लिश किंवा गुजराती. तर मी इथे मराठी भाषा घेत आहे. तर मराठी भाषा निवडल्यानंतर आपल्याला स्कॅनरला एक वेळा टॅप करायचं आहे. तर स्कॅनर आपला क्लिअर होऊन जातो. त्यानंतर कम्प्युटर लॉगिन या ऑप्शनला क्लिक करून याला अशा प्रकारे स्कॅन करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कम्प्युटरला आपलं सॉफ्टवेअर लॉगिन झालेलं आहे. तर याच्यामध्ये सं संकलन, दूध उत्पादक हे आपल्याला ऑप्शन दिसून येतं. संकलनमध्ये आपल्याला नवीन संकलन जोडा या ऑप्शनला क्लिक करून आपण नवीन संकलन जोडू शकतो. उत्पादकामध्ये आल्यानंतर इथे उत्पादक जोडा या ऑप्शनला क्लिक करून आपण नवीन उत्पादक जोडू शकतो. खाद्यामध्ये खाद्य, ॲडव्हान्स किंवा इतर जे आपण प्रकारचे कपाती वगैरे आहेत किंवा दूध विक्री या सगळ्या गोष्टी आपण कम्प्युटर लॉगिनला मोबाईल डेअरी सॉफ्टवेअर कम्प्युटरला लॉगिन करून करू शकतो. मोबाईल डेअरी सॉफ्टवेअर डाउनलोड करण्यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवरती क्लिक करून आपण मोबाईल डेअरी सॉफ्टवेअर डाउनलोड करू शकतो. धन्यवाद.